आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. येत्या दोन दिवसात श्री क्षेत्र माहूर शहरामधील गडावर श्री रेणुका माता मंदिरात धार्मिक वातावरणात नवरात्र उत्सव पार पडणार आहे. त्यामुळे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या संकल्पनेमधील मिशन फ्लॅश आउट अंतर्गत अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली माहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश कराड अवैध दारू विक्री विरुद्ध एकाच दिवशी यांनी तीन ठिकाणी धाड टाकली आहे. यामध्ये मौजे मेट इथे सातशे लिटर मोहफुलाचे रसायन, तर मौजे पानोळा इथे दोनशे लिटर मोहफुलाचं रसायन, तसेच कुपटी शिवारामध्ये सहाशे लिटर मोहफुलाचं रसायन, मोहफूल आणि साहित्य पकडून तिघांवरती गुन्हा दाखल करत तीनही ठिकाणचे मोहफूल साहित्य रसायन हे नष्ट करण्यात आले. ही घटना वीस सप्टेंबर रोजी घडली आहे. एकाच वेळी तीन ठिकाणी या घटना घडल्या आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी तालुक्यातील मौजे मेट, पानोळा आणि कुपटी या ठिकाणी हातभट्टी दारू बनवण्यासाठी अवैध दारू विक्रेत्यानं साहित्य जमा करून दारू काढण्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी मेट इथे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, पोलीस उपनिरीक्षक बाबू जाधव, पोलीस कॉन्स्टेबल दत्ता सोनटक्के, सागर डरंगे तसेच सोनुताई भुरके यांची टीम तयार करून पाठवली. या ठिकाणी जंगलाला लागून असलेल्या शेतामधील गोठ्यात दारू विक्रेत्यानं सातशे लिटर रसायनसह साहित्य आणि मोहफुलाची जुळवाजुळव केलेली दिसून आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांनी सर्व साहित्य नाल्यामध्ये टाकून दिलं आणि साहित्य जाळून टाकले आणि एकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. तर पानोळा इथे पोलीस उपनिरीक्षक Palsingh Brahman, police head constable Gajanan Chaudhari, police constable Balaji Rathod, Sarikatai Rathod यांनी टाकलेल्या धाडीमध्ये दोनशे लिटर रसायन आणि साहित्य नष्ट करण्यात आलं आणि एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर कुपटी इथे टाकलेल्या धाडीत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अन्ने बोईनवाड यांच्यासह पोलीस नाईक प्रकाश गेडाम, ज्ञानेश्वर खंदाडे, संघरत्न सोनसळे, शिवनंदाताई जाधव यांच्यासह पोलिसांनी गावाच्या शेजारी दारू गाळण्याच्या तयारीमध्ये असलेल्या हातभट्टीवरती धाड टाकून सहाशे लिटर रसायन आणि फूल आणि साहित्य नष्ट करून एकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.